मोदी आणि राज ठाकरेंची सभा होते, पण भाजपला राज ठाकरेंना सोबत घेणं आणि राज ठाकरेंनी त्यांच्यासोबत जाणं याच्यात नेमकी कुणाची अपरिहार्यता दिसते?
राज ठाकरेंची अपरिहार्यता जास्त आहे. याचं कारण असं आहे की राज ठाकरेंनी जे राजकारण केलंय, भूमिका बदल हा जो त्यांचा स्थायी भाव राहिलेला आहे, त्यातून आत्ता ज्या भूमिकेवरती ते आहेत त्यांच्याकडं पर्याय नव्हता की भाजपसोबत जाणे. उघड भाजपसोबत जाणे हे भाजपला नको होतं की राज ठाकरेंच्या मनसेला नको होतं, याचं उत्तर कळत नाहीये. पण जर का आपण ही देशाची निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक आहे याचा विचार केला तर उत्तरेकडच्या राज्यांमध्ये राज ठाकरेंना उघड उघड सोबत घेणे हे भाजपसाठी पहिल्या चार राऊंडमध्ये ते शक्य नव्हतं. आणि म्हणून मग राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला का? आणि पाठिंबा बिनशर्त देऊन ते हळूहळू सभांना आलेत का? आणि आता मुंबईत जेव्हा हा टप्पा आलेला आहे तेरा जागेंचा, त्यातल्या सहा जागा मुंबईत आणि दोन ठाणे, कल्याण, तिसरी तुमची भिवंडीची, अशा नऊ जागा राज ठाकरेंचा प्रभाव असलेल्या, त्यासाठी ते मोदींबरोबर आज व्यासपीठ शेअर करतायत का उघडपणे? पण तो त्यांचा बिनशर्त पाठिंबा आहे. यामध्ये आणखीन एक थेअरी आहे जी मी तुम्हाला सांगू पाहतोय, कारण काल एक विधान आलंय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं की शिवसेनेचे पुढचे प्रमुख जे असतील ते राज ठाकरे असतील, आणि त्यांना असं म्हणायचं की दोन्ही शिवसेना एक शिवसेना किंवा मूळ शिवसेना जी एकनाथ शिंदेकडे आहे त्याचं प्रमुखपद राज ठाकरेंकडे जाईल, असं वक्तव्य हे एक प्रकारे प्रकाश आंबेडकरांनी केलंय. तर ते का केलं, त्याच्या मुळाशी आत्ता राज ठाकरेंचं महायुतीसोबत येणं आहे का याची शक्यता आपण तपासून बघूया. त्यामध्ये असं दिसतंय बिनशर्त पाठिंबा देऊन विधानसभेची तयारी करा असा आदेश त्यांनी मनसैनिकांना दिला गुढीपाडव्याच्या मेळाव्यातनं. आत्ता आपल्याला बिनशर्त पाठिंबा देऊन भाजप सोबत यायचं आहे. चार जूनच्या लोकसभा निवडणुकीनंतर शिंदेची जी शिवसेना आहे तिचा काय निकाल लागतो ते आधी बघूया. त्यांना पंधरा उमेदवार मिळाले असतील तर त्यातले किती निवडून येतात आणि त्यांच्यासोबतचे जे आमदार आहेत ते उद्या कुठे जातात, पुन्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर काय होईल, मग तिथे भाजपची भूमिका काय असेल, खरंच आपल्याला काही शिवसेना टेक ओव्हर करायची संधी आहे का की नाही? एकनाथ शिंदेची शिवसेना ही बाजूलाच पडते आणि भाजपचा भिडू म्हणून किंवा भागीदार म्हणून आपलं महत्त्व मनसेचं वाढेल. कारण राज ठाकरेंनी मुलाखतींमधून हे सांगितलेलं आहे की मनसे मी स्थापन केलेलं आहे, तेव्हा माझं शिवसेनेकडे काही लक्ष नाही आहे, मी शिवसेना सोडून मनसे स्थापन करून बसलेलो आहे, माझ्याकडे माझा स्वतःचा पक्ष आहे, तो स्वतंत्र आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की चार जूनच्या निकालानंतर ही शक्यता नाकारता येत नाही की मूळ शिवसेना जी शिंदेकडे गेलेली आहे तिचं महत्त्व कमी होईल आणि तिचं महत्त्व कमी झाल्यावर आपसुकच आणखीन एक राज्यातली मराठी अस्मिता जपणारा पक्ष म्हणून कोण तर मनसे, तो आपल्याला हवा आहे. चार जून नंतर जशी अजित पवारांना भीती आहे तशीच ती एकनाथ शिंदेंनाही भीती आहे. अस्तित्वाची लढाई आहे. यामध्ये राज ठाकरे हा विधानसभेचा विचार करतायत की विधानसभेला जर का पंचवीस तीस जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागा महायुतीतनं निवडणूक पूर्व युती करून मिळाली मिळाल्या समजा तेवढ्या जागा, तर नथिंग लाईक it, त्यांचा पक्ष पुन्हा उभा राहतो. Don't forget, दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीला राज ठाकरेंनी त्यांचे तेरा आमदार निवडून आणले होते. दोन हजार बाराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणले. त्यानंतर नाशिकमध्ये महापौर बसवला. पुण्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद राज ठाकरेंच्या वसंत मोरे यांच्याकडे गेलं होतं. मुंबईमध्ये मग नंतर सतरापासून आहोटी लागली आणि आता त्यांचा एक आमदार राजू पाटील यांच्या रूपामध्ये विधानसभेला आहे. सांगायचं हे आहे की विधानसभा वर फोकस करून राज ठाकरे आज मोदींसोबत जे व्यासपीठ शेअर करतात एक प्रकारे ते आता महायुतीचा भाग बनलेले आहेत. आजची सभा झाल्यानंतर बिनशर्त पाठिंबा जो निवडणुकीसाठी दिलेला आहे ते महायुतीमध्येच एक प्रकारे पदार्पण करतायत. याचा नारळ आज शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती ते फोडतायत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. हे एक सिम्बोलाइज झालेलं आहे की आज मोदींबरोबर राज ठाकरे जेव्हा दिसतील त्याचा पुढचा अर्थ असा आहे की पुढच्या विधानसभा निवडणुकीला राज ठाकरे महायुतीमध्ये जागा घेऊन निवडणूक पूर्व युती करून असतील आणि तिथे मग चार भिडूंची महायुती होईल, ज्यामध्ये राज ठाकरेंचं महत्त्व किती वाढतं हे आपल्याला चार जूनच्या निकालानंतर ठरेल. आणि त्याही पलीकडे जाऊन भाजपला राज ठाकरे का हवे आहेत, तर ठाकरे ब्रँड जो आहे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेला तो ठाकरे ब्रँड आपल्याकडे सुद्धा असावा म्हणून भाजपचा हा सगळा अट्टहास आहे. राज ठाकरेंनाही ते माहिती आहे. राज ठाकरेंनी आधी बिनशर्त पाठिंबा दिला आणि जेव्हा प्रत्यक्ष युती करायची वेळ येईल तेव्हा मनसेच्या पदरात भरपूर काही महायुतीकडनं पाडून घेण्याचा त्यांचा मानस आहे, कारण ठाकरे ब्रँड त्यांच्याकडे आहे. ठाकरे विरुद्ध ठाकरे महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय भाजपची चलती राहणार नाही हे भाजपला माहीत झालेलं आहे. आणि बाळासाहेबांचा फोटो वापरण्याचा मोह हा मोदींना सुद्धा आवरलेला नाही आहे. मोदी सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरतात त्यांच्या जाहिरातींमध्ये. यातच सगळं काही आलं. शेवटी ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रामध्ये खरंच मोठा आहे.